हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा. श्री निष्णाई दिनदर्शिकेचं यंदा 7वं वर्ष आहे आणि 7व्या वर्षाच्या निमित्तानं काल दिनांक 5 जानेवारी रोजी श्री निष्णाई मंदिर धारेवर त्याचं औपचारिकरित्या प्रकाशन झालं. त्यासाठी
मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष शरद पाबळे साहेब, कोरेगाव भीमाचे सरपंच संदीप ढेरंगे, कोरेगाव भीमा येथील ओंकार हॉस्पिटलचे डॉक्टर प्रकाश शिंदे, दिग्रजवाडीचे सरपंच यशवंत गव्हाणे, तसेच महाराष्ट्र प्रांताचे अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे सदस्य भानुदास सरडे हे या प्रसंगी उपस्थित होते.
दिनांक 6 जानेवारी रोजी या दिनदर्शिकेचं मोफत वितरण करण्याचा शुभारंभ श्री निष्णाई मंदिर पांगारे या ठिकाणी सर्व ग्रामस्थांच्या साक्षीनं होत आहे. या दिनदर्शिकेसाठी ज्या ज्या ज्ञात अज्ञात व्यक्तींनी सहकार्य केलं, ज्यांचे आशीर्वाद लाभले, त्या सर्वांचं आम्ही दिनदर्शिकेच्या वतीनं ऋणी आहोत. काहींनी जाहिरात दिली, काहींनी प्रत्यक्षपणे छपाईसाठी मदत केली, त्या सर्वांचं आम्ही ऋणी आहोत. अधिकाधिक आकर्षक बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, लोकांच्या पसंतीस पडावं. पांगारे गावचे माजी सरपंच मुगटराव काकडे यांचं याबद्दलचं म्हणणं आहे.
ही दिनदर्शिका गेल्या 7 वर्षापासून या ठिकाणी मोफत वितरित केली जाते. हा अतिशय स्तुत्य असा उपक्रम असून लोकांना आज साधं कॅलेंडर घ्यायचं म्हटलं, महालक्ष्मी घ्या, कालनिर्णय घ्या, तरी 60-70 रुपये मोजावे लागतात. या ठिकाणी ही मोफत सेवा 7 वर्ष आबांच्यातर्फे चालू आहे. त्यांना या उपक्रमाबद्दल हार्दिक अशा शुभेच्छा, एवढंच बोलतो.
पांगारे गावचे पोलीस पाटील तानाजी आबा.
आज या ठिकाणी आबांनी जे कॅलेंडरचं लोकार्पण केलं, गेले 7 वर्षे ते हे लोकार्पण करतायत, शिवाय मोफत करतायत. खरोखरच 60-70 रुपयेचं कॅलेंडर घेण्याचं लोकांनाही काही परवडत नाही, पण ते हे 7 वर्ष झालं मोफत सुविधा देत आहेत.
त्यातूनही आई निष्णाबाईचं त्याच्यावर नाव आहे.
हां, आणि आई निष्णाई देवीच्या नावाने कॅलेंडर काढलं जातं, ही एक अभिमानास्पद गोष्ट आहे पांगारकरांसाठी.
काय म्हणायचं चेअरमन तुम्हाला?
काय, दरवर्षी 7 वर्ष झालं वाटतात आबाई लोकांना कॅलेंडर फुकाट वाटतात आणि देवीचे नाव आहे तरी आबांचा धन्यवाद देतो आबांना.
देवीची माहिती मिळते.
दरवर्षी आपण त्याच्यामध्ये पांगारे आणि परिसरातील सर्व गावांचे यात्रा उत्सव त्याच्यामध्ये छापतो. सोपान काकांच्या वारीच्या संदर्भातली माहिती असते आणि स्थानिक श्री निष्णाई देवीचं पौर्णिमा उत्सव किंवा नवरात्र उत्सव, यात्रा उत्सव या संबंधात माहिती छापली जाते. यावर्षी आपण थोडं एक नाविन्य त्याच्यामध्ये आणलं आहे की उजव्या कोपऱ्यामध्ये आपण लेख छापलेले आहेत आणि त्या लेखांतून आपण गावाची आणि आई निष्णाईच्या संदर्भातली जी काही माहिती आहे ती दिली आहे. मला ज्या माझ्या बुद्धीला जितकं पटलं तितकं मी दिलं आहे. कदाचित त्याच्यामध्ये प्रत्येकाचे मतप्रवाह वेगवेगळे असू शकतील मग, परंतु तो वादाचा मुद्दा होऊ नये एवढीच अपेक्षा. सर्वांनाच नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.